सार्थक उर्फ बबलू शिवलिंग गायकवाड वय एकोणीस शनिवार दिनांक बावीस जुलै रोजी सकाळी साडे दहा वाजता तो अजूनही घरी पोहोचला नाही या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवभाऊ पासलकर आणि सार्थक चे आई वडील बहीण यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचं आवाहन केलंय नमस्कार शिवाभाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष आज प्रेस घ्यायचं कारण सार्थक बबलो शिवलिंग गायकवाड मुळगाव बीड आणि सध्या राहणार पुणे फुरसंगी इथे आज गेले बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी तो राहत्या घरातून निघून गेला आहे आज हा सार्थक बबलो जर कुठे असेल व कुणाला कुण आढळल्यास की आपण आमच्या आम ह्या मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न किंवा महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप किंवा आमच्या यूट्यूब चॅनल आणि किंवा काही आमचे पत्रकार बंधू आहेत सामाजिक राजकीय किंवा पोलीस अधिकारी असे ग्रुपला महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला जॉईंट आहेत तर कुणाला हा मुलगा आढळल्यास आमच्याशी संपर्क केला तर खूप खूप बरं होईल एक आई आणि एक वडील आणि एक बहीण ह्या ह्यांना ह्यांचा एक मुलगा आपल्याला द्यायचा आहे आणि आपण शेअर केल्यामुळं तो कदाचित शंभर टक्के मिळू शकतो त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की आपण हा व्हिडिओ आपली ही जी लिंक जास्ते जास्ते आहे की मिसिंग ग्रुपची लिंक बबलूची आपण सगळ्यांनी व्हायरल जास्तीत जास्त करावी हीच माझ्याकडनं नम्र विनंती आहे शिवलिंग जनार्दन गायकवाड सार्थकचे वडील माझा मुलगा दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी घरातून गेला आहे तरी ज्यांना कुणी ज्यांना कुणाला निदर्शन असेल त्यांनी कृपया शिवाभाऊ पासरकर यांच्या का संपर्क साधावा आणि बबलू तू जिथं असशील तिथं तू कसल्या परिस्थिती आहे किंवा आम्हाला एखादा तरी फोन कर आम्ही तुला तिथं कसल्या परिस्थिती जिथं असतील तिथं तुला आम्ही नेहमी येऊ मी संगीता शिवलिंग गायकवाड माझा मुलगा सार्थक रूप बबलू कोणाला जरी आढळून आला किंवा दिसला तर कृपया मला संपर्क करा मला माझा मुलगा सापडून देण्याला देण्यासाठी मदत करा मी जनतेला हात जोडून विनंती करते की ज्याला कुणाला माझा मुलगा दिसून येईल किंवा आढळ त्यांनी संपर्क करावा शिवभाऊंना किंवा त्याच्या आईला बबलू बाळा तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये बाळा आम्ही खूप एकटे पडलोत रे अडीच महिने झाले तू घरातून बाहेर गावाकडे येतो म्हणून तुझं लागत नाही तू लवकर घरी ये बाळा आम्ही खूप एकटे पडलो तर आम्ही वाट बघतो तुझी मला काहीच करमत नाही रे काय सुचत नाही मला मी भी भीडवरून इथं नुसतं चक्र मारते अडीच महिने झाले तू लवकर घरी ये बाळा परत एकदा जनतेला माझे हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि माझा मुलगा शोधून देण्यास मला मदत करा मी हात जोडून विनंती करते आम्हाला काहीच सुचत नाही आम्हाला गरज आहे आहे तुझी माझी अवस्था खूप बेकार आहे तू जिथं कुठं असेल तिथून लवकर घरी परत ये तुला कोणी सुद्धा काही बोलणार नाही तू लवकर घरी परत ये दिदीने रक्षाबंधनला पण तुझी खूप वाट बघितली बाळा पप्पा पण वाट बघते मी वाट बघते तुझी तू लवकर घरी परत ये तू गावाकड म्हणून निघालेला आहे तू आणखी घरी पोचला नाही आम्ही तुला वेड्यासारखे इकडं तिकडं शोधतो तर आम्हाला काय सुद्धा समजणार तू जिथं कुठं असशील बाळा तिथून लवकर घरी परत ये कमीत कमी एखादा फोन तरी कर आमची नुसती वेड्यासारखी अवस्था झाली बाळा लवकर घरी या आम्हाला गरज आहे तुझी श्रद्धा शिवलिंग गायकवाड सार्थक शिवलिंग गायकवाड याची मोठी बहीण माझा भाऊ दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस पासून घरातून बीडवर पुण्यावरून बीडला येण्यासाठी निघाला होता तो अजून पर्यंत घरी आलेला नाहीये मला त्याची खूप काळजी वाटते ज्याला कोणाला तो कुठे दिसेल किंवा कुठे आढळस त्यांनी शिवाभाऊ पासलकर किंवा माझ्या आई वडील यांना संपर्क साधावा आणि बघलू मी तुझी खूप वाट बघितली रक्षाबंधनच्या दिवशी पण तू नाही आला मला तुझ्या शेवट मला तुझ्याशिवाय नाही कर मध्ये मम्मी पप्पा एकटे पडले सगळं घर तुझ्यावरती डिपेंड आहे तुझी ते कुठे असेल तिथे लवकर ये तुला काही प्रॉब्लेम असेल तू सांग घरी ये एखादा कॉन्टॅक्ट कर मम्मीची अवस्था खूप खराब झाली आहे तू लवकर घरी ये प्लीज तू लवकर घरी ये मम्मीची अवस्था बघवत नाहीये मम्मी रोज दोन तीन दिवसाला पुण्याला येते तुझी ते उठा असेल की फक्त तिथून एखादा फोन कर तुला नाही घरी यायचं तू घरी नको येऊ हो। फक्त मम्मी पप्पाला एखादा फोन कर आणि सांग की मला घरी नाही यायचं म्हणून तुझ्या बाबतीत कोणतीच आम्हाला कसली माहिती नाहीये मम्मी मम्मीला पप्पाला असं वाटतंय तुला काय झालंय की काय आम्हाला काहीच माहित नाही तुझ्याबद्दल कोण चांगलं बोलत पण नाही कोण चांगला विचार पण करत नाही पण एक आई वडील म्हणून तू त्यांचा थोडा तरी विचार करत त्यांना फोन कर एखादा मेसेज तरी कर फक्त तू लवकर घरी ये आणि जनतेला मी आवाहन करते ज्याला कोणाला माझा भाऊ सापडेल ज्याला कोणाला माझा भाऊ मिळेल त्याला आम्ही आमच्या पद्धतीने एक स्वतः बक्षीस देऊ फक्त आम्हाला आमचा भाऊ माझा भाऊ माझ्या आईवडिलांचा मुलगा सापडून देण्यासाठी मदत करावी